तिखट आणि कुरकुरीत लव्ह स्टोरी कुणालाही ऐकायला आवडेलच.
हे घर, या घरातली माणसं एकत्र हवी आहेत. प्रेम तू केलंयस, मग मार्गही तूच काढायला हवास.
I love you. कमाल झालेत वडे.
आपल्याकडे प्रत्येक बायको वटपौर्णिमेला म्हणते की वडा पाव, आणि ह्यांच्याकडे सण कुठलाही असो समोर असतो वडापाव.
आयुष्यात वडापाव.
सर्वप्रथम अ, अमयजी आणि माझी ओळख ही लयभारीच ओळख आहे आणि ती त्यावेळेस झाली. सुरुवात आम्ही दोघांनी मराठीमध्ये एकत्र केली. अ, मी फक्त तीन चित्रपट केले, हे वर्षाला तीन चार करतात, तर ह्यांचा स्पीड काय मला घेता आला नाही. आणि अ, कुठलीही जरी गोष्ट असली तरी मला वाटतं की अमय अ, एखादा व्यक्ती असतो ना, कुठलं जर काम केलं आपण तर अ, शंभर टक्क्यापेक्षा जास्त अ, काम कसं करावं तर ते अमयकडून शिकावं. आणि अ, आमची बऱ्याच वेळा चर्चा होती की काय झालं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कुठला चित्रपट, काय सब्जेक्ट. त्याच्या व्यतिरिक्त मला वाटतं की एक जो परसेप्शन असतो की मराठी चित्रपट कुठं जरी अडकला तरी ती अडचण सोडवायचं जे सामर्थ्य आहे ते अमयमध्ये आहे. आणि त्यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे की मराठी चित्रपटाला कसं महाराष्ट्रात प्राधान्य मिळावं, मराठी चित्रपटांना शोज जास्तीत जास्त कसे मिळावेत, स्वतःचा चित्रपट असेल नसेल ते सगळ्यांसाठी लढतात. आणि मला वाटतं की ही त्यांची खरी कमाई आहे की त्यांच्या एका शब्दावरती महाराष्ट्रातील मला वाटतं की चित्रपट तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त बरेचसे लोक आहेत जे त्यांच्यासाठी उभे राहतील आणि त्यातला मी एक आहे. अम, प्रसादजी शंभर म्हणजे आत्ता तीन झाले, वर्षाला तीन झाले, तुमचे बहुतेक वर्षाला दहा आहेत. हा, पण अ, खरंच हंड्रेड म्हणजे आज सेंचुरी मारली त्याबद्दल अ, खूप खूप अभिनंदन. अ, तुमचं नाव, तुमचं काम अ, हे संपूर्ण महाराष्ट्राला माहितीच आहे, पण मी तुमचा फार मोठा फॅन आहे. तुमचं काम प्रचंड मला आवडतं. अ, लेखक, डिरेक्टर, ॲक्टर म्हणून तुम्ही उत्कृष्ट आहातच आणि ते सगळं हे ह्या वडापाव या चित्रपटात दिसतं. म, आणि कसं आहे की अम, पहिल्यांदा चित्रपट पाहताना किंवा ट्रेलर पाहताना माझ्या तोंडाला पाणी आलं. म्हणजे असं वाटलं की आता कुठे वडापाव मिळतोय आणि कीर्ती आणि दादर स्टेशन इथले वडापाव एवढे खाल्लेत, आता असं वाटतं की दादरला जाऊ का कीर्तीला जाऊ. बहुतेक आज दोन्हीकडे जाऊन मी खाणार आहे वडापाव. पण खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. You guys are extraordinary. मी तुमच्यावर काम केलंय रेड टू मध्ये आणि फार छान वाटतं जेव्हा मराठी चित्रपटाचं प्रोडक्शन, बऱ्याच वेळा आपण म्हणतो की बाबा हे सत्य आहेच की मराठी चित्रपटासाठी बजेट जास्त नसतात आपल्याकडे, आपल्याकडे काटकसर करून काम करावं लागतं. हिंदीमध्ये काय की थोडं आपल्याला सुविधा जास्त असतात, पण मराठीमध्ये सुविधा नसताना सुद्धा एवढ्या चांगल्या प्रोडक्शन व्हॅल्यू तुम्हाला देता आलं आणि त्यात सगळ्यांचा वाटा असतो, right from directors vision, producers, actors. मला माहिती आहे म्हणजे किती किती तास तुम्हाला काम करावं लागत असेल आणि ओव्हरसीजमध्ये जेव्हा आपण शूट करतो तेव्हा परमिशन्स नसतात कधी कधी, कधी कधी गुरुला शूटिंग करावं लागते आणि ह्या सगळ्या अडचणीमध्ये तुमची जी अडचण झाली असेल ती चित्रपटात दिसत नाहीये. आणि खूप खूप शुभेच्छा. मला वाटतं की मराठी चित्रपट आता या चित्रपटांना थिएटरमध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय आणि शुभेच्छा आहेत की तुमचा चित्रपट सुद्धा सुपरहिट नव्हे तर ब्लॉकबस्टर ठरावा.
चलो क्या हात हात.